महाराष्ट्राची लोककला म्हणजे तमाशा आणि या लोकनाट्य तमाशामध्ये गेले अनेक वर्षांपासून एक नाव गाजते, ते म्हणजे मंगला बनसोडे. आणि या मंगला बनसोडे कोण आहेत तर विठाबाई नारायणगावकर यांच्या थोरल्या कन्या आहे. आपल्यासोबत मंगलाताई आहेत. गेले अनेक वर्ष, त्यांचं वय 74 आहे आणि 7 वर्षापासून तमाशा इंडस्ट्रीमध्ये किंवा या तमाशाच्या व्यासपीठावर ते नृत्य सादर करतात, आपली कला सादर करतात. आपला आवाजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल मंगलताई, यावर्षी कसं गेलं सीझन? आता संपतोच आहे, आज मला वाटतं या भागातला शेवटचा कार्यक्रम आहे.
पहिल्यांदा मी तुमचे आभार मानते की आज तुम्ही नारायणगाववरनं ह्या ठिकाणी, आज साळवाडी या ठिकाणी माझी छोटी मोठी मुलाखत घ्यायला आल्यात. आणि हे पत्रकार तुम्ही फार मोठे आहात, कारण का पत्रकार आहे तर आमच्या कलावंताचं जरा नशीब चांगलं आहे की काय काय आमच्या योजना आहेत, आम्हाला काय दुःख आहे ते पत्रकारामुळंच बाहेर पडतं. आणि किरण भाऊ, मी तुम्हाला पहिल्यापासून मुलगा समजला आहे, तुम्ही या ठिकाणी आलात, माझी मुलाखत घेत चालले आहे, याबद्दल मी तुमचे पहिल्यांदा आभार मानते. चालू वर्षी जी धंदा आमचा झाला आहे 6 महिने, त्यात आता जी शेवटचे 2 महिने मला चांगले कार्यक्रम मिळाले, चांगला धंदा झाला आहे. आणि पहिले कसं होतं माहिती आहे का, की पहिले 2-3 महिने थोडं तिकीटवर थोडं फैल होतं, परंतु त्याची भरपाई शेवट आम्हाला 2-3 महिन्या फेब्रुवारी महिन्यापासून चांगले कार्यक्रम माझे उठले आहेत. आणि चांगले कलावंतांनी किंवा माझ्या रसिकांनी किंवा गावकऱ्यांनी, ग्रामस्थ लोकांनी, यात्रा कमिटीने, सर्वांनी मला पुष्कळ, माझ्या मुलाला पुष्कळ सहकार्य केले. मी सर्वांचे आभार मानते.
नक्कीच तुमचा मोठा तमाशा आहे, कारण पहिल्या 2 नंबरमध्ये तुम्ही नेहमी असता, कारण कदाचित तुम्ही पहिल्याच नंबरला असता, कारण मला तो काय अधिकार नाही नंबर 1 नंबर 2 ठरवायचा, परंतु गेले अनेक श्रोत्यांच्या तोंडून ऐकायला मिळतंय, रसिकांच्या तोंडून ऐकायला मिळतंय की मंगला बनसोडे यांचा तमाशा टॉपचा आहे. तर टॉपचा तमाशा आणि जे काही हंगामी तमाशा असतात तर त्यांच्या खूप अडचणी आहेत. यावर्षी तर त्यांना म्हणजे खर्चसुद्धा त्यांचा भागला नाही, त्याविषयी काय सांगाल?
हां, छोटे मोठे कलावंत जे आहेत किंवा तमाशे फडमा आहेत की ते कर्ज काढून जे तमाशा उभा करतात ना, याबद्दल देखील मला खंत वाटते की काय काय लोकांना सुपारी देखील मिळाल्या नाहीत. आता नारायणगावमध्ये पुष्कळ मोठ्या मोठ्या पार्ट्यांच्या सुपाऱ्या गेलेल्या आहेत, परंतु छोट्या काय पार्ट्यांच्या काय काय सुपाऱ्या गेल्या नाहीत, काय काहींचे म्हणजे एक देखील सुपारी गेली नाही, त्यांची मला खंत वाढते आहे. तरी शासनाने त्यांना देखील थोडं सहभागी करावं आणि जे आमचं जे पॅकेज अडकलेलं आहे ते पॅकेज परत चालू करावं, हे माझी विनंती आहे.
शासन दरवर्षी लोककलावंतांना पॅकेज देत असतं किंवा फडमालकांना पॅकेज देत असतं, नेमकं काय अडकले किंवा तुमचा पाठपुरावा कमी पडतो का, का हे जे अनुदान आहे किंवा तमाशाला मिळणारं अनुदान मिळत नाही वेळेवर.
हां, ते कसं काय आता पहिल्या प्रत्येक तमाशाला 8 लाख 6 लाख मिळत होते. त्यानंतर एक 5-6 वर्षे बंद झालं. आता परत चालू करणार आहे असं शासनाकडनं आम्हाला रिपोर्ट आला आहे. म्हणजे दुसरं जे असतं का ना पॅकेज आम्हाला 8-8 लाखाचं, ते देखील मग आता बंद झाले, 5-6 वर्षे होऊन गेले. ते देखील शासनाने आम्हाला चालू करावा. कारण का काय काय कलावंत, काय काय फडमालक देखील कर्जवाले अजूनही मरायला लागले. त्यांचे सावकारी कर्ज भरू भरू त्यांचं कटाळलेत ते. आणि ही लोककला जिवंत राहण्याकरता ही कर्ज काढावंच लागतं, त्याला पर्याय नाही काय. आता काय काय वृद्ध कलावंताचे मानधन देखील बंद झाले. जशी लाडकी बहीण सुरू झाली तशी जे वृद्ध कलावंत आहेत त्या कलावंताचे मानधनच बंद केलेले आहे. असं नाही करायला पाहिजे ना. तुम्ही तुमच्या मतीने, तुम्ही तुमच्या वतीने लाडकी बहिणी चालू केली, तुम्ही त्यांना चालू करा, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु की जे वृद्ध कलावंत आहे म्हणजे 4-5 हजाराकरता महिना आपलं कसं का चटणी भाकर खाऊन जगत होते, हां, त्यांचे देखील तुम्ही मानधन बंद केलेत. हे शासनाला मला चुकीचं वाटतंय. शासनाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्ष करून फायदा नाही. जे आमचं पॅकेज बंद केले हे पण चालू करायला पाहिजे, मानधन पण गोरगरिबांचं चालू करायला पाहिजे, ही शासनाला माझी विनंती आहे.
नक्कीच तमाशामध्ये गण, गवळण, बतावणी, त्यानंतर फारसा किंवा वेगवेगळे प्रकार सादर केले जातात, त्याच्यातून समाज प्रबोधन होतं. परंतु तमाशा कला कुठेतरी लोप पावते की काय किंवा तमाशा मागे पडतो की काय, म्हणून लोक कलावंतांना अनुदान दिलं पाहिजे, याही मताशी तुम्ही सहमत आहात. तर शासनाकडून नेमकी काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आमची शासनाकडून एवढीच आहे की जे आमचं दर 3 वर्षाला 2 वर्षाला पॅकेज चालू होतं, हां, प्रत्येक मोठ्या तमाशाचं छोट्या तमाशाचं चालू होतं, मोठे छोटे म्हणजे एकच सर्व आम्ही एक आहे, परंतु जे चालू होतं ते परत आमचं चालू करावा. कारण का खर्च परवडत नाही. तमाशा तर लोककला जीवन ठेवली पाहिजे, तमाशा तर बाहेर काढला पाहिजे. हां, आज एका तमाशामध्ये 100 कुटुंब जगते, त्यांचे 100 कलावंताच्या पाठीमागं काय त्यांचं कुटुंब जगते, हा शासनाने विचार केला पाहिजे. ते पॅकेज पण चालू करावा आणि वृद्ध कलावंताचं मानधन देखील चालू करावा, ही शासनाला माझी विनंती आहे.
नक्कीच आता तमाशा सीझन संपते. आज हा शेवटचा कार्यक्रम या भागातला.
हा, शेवटचा आहे,
उद्या तुमच्या गावात तो नेहमीप्रमाणे दरवर्षी कार्यक्रम होतो, शेवटचा कार्यक्रम या सीझनचा.
शेवटचा कार्यक्रम आहे. हा,
तर कसं बघता, ज्यावेळेस तुम्ही घरी जाता तर 7-8 महिने तुम्ही चांगलं मनोरंजन करता लोकांचं, स्वतःचाही दिवस कसा जातो, रात्र कशी जाते कळत नाही. पण आता इथून पुढचे दिवस कसे घालवणार?
आता इथनं पुढचे दिवस कसं आता म्हणजे घरी जाण्याकरता पुष्कळ कलावंताला देखील आनंद होतो, नर्तकीला आनंद होतो, आम्हाला देखील आनंद होतो की 7 महिने आम्ही घरदार सोडून बाहेर पडलेला असतो. ऊन वारा पाऊस सगळं आम्ही सहन करून आज घरी चाललो आनंदाने. आज देवीच्या उद्या आमचा कार्यक्रम होणार आहे, तो शेवटचा कार्यक्रम आहे. परंतु 4-5 महिने जे सुट्टी असती ती पण आम्हाला काळजीमध्ये जाते.
इकडून तिकडून पैसा गोळा करणं, कलावंताला ठरवायचं, माणसांना ठरवायचं, कर्मचाऱ्याला ठरवायचं, आचार्याला ठरवायचं, ड्रायव्हर किन्नरपासून माणसं ठरवायची. पण कलावंताला, फड मालकाला सुख नाही.
बरोबर.
घरी असून देखील आम्हाला सुख नसतं. फक्त आपलं एक दोन दिवस एन्जॉय होते बघा, दुसरं काही नाही.
तुमच्या तमाशा फडामध्ये अनेक कलावंत आहेत, त्यांनाही रोजीरोटी मिळते.
हा,
तुमच्यामुळं अनेक कलावंत आज जगतायत, त्यांना रोजीरोटी मिळण्यामुळे तर एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे, त्याबाबत काय सांगाल?
हे वेगळ्या प्रकारचं समाधान मला पहिल्यांदा मी माझ्या कलावंताचं, माझ्या नर्तकीचं, माझे मॅनेजर, माझे ड्रायव्हर, माझे वायरमेन, माझे आचारी ह्या सर्वांचे मी आभार मानते की त्यांनी माझ्या 6 महिन्याचा कार्यक्रम पार पाडला. माझे त्यांनी कशी येडीबाकडे कला करून 6 महिने पूर्ण त्यांनी दिवस घालवले, याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानते.
तुमच्या घरामध्ये किंवा आई असेल, वडील असतील, तुम्ही स्वतः 3-3 राष्ट्रपती पारितोषिक तुम्हाला मिळाली, राष्ट्रपती पदकं मिळाली, अजून काय अपेक्षा आहे?
आता एकच अपेक्षा राहिली माझी की माझ्या नितीनला राष्ट्रपती पुरस्कार मिळावा. कारण का आमच्या खानदानीमध्ये 3दा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, पण आज नितीनने देखील वयाच्या 7 वर्षापासून तो देखील पुष्कळ कष्ट करतो. त्याने देखील जनतेची सेवा केली. तुम्ही जनतेची राय विचारा, रसिकांची राय विचारा, मग त्याला पुरस्कार जाहीर करा. तशी दोन्ही मुलं माझी पहिल्यापासून रात्रंदिवस कष्ट करतात, रात्रंदिवस घाम गाळतात. आज 6 महिन्याचा जी धंदा आहे त्यांचं दोघांचा देखील योगदान पुष्कळ आहे माझ्या कार्यक्रमाला. आता मी तर पहिल्यापासून करत आलेले आहे, पण मला आधार या दोघांचाच आहे.
राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या विठाबाई ज्या तुमच्या आई, त्यांच्या नावाने पुरस्कार दिले जातात दरवर्षी शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने. तर हा पुरस्कार तुम्हालाही मिळाला यापूर्वी.
मिळालाय, मिळालाय.
तर नवीन नवीन कलाकारांना ते पुरस्कार मिळतात, परंतु त्याचं मानधन वाढावं किंवा काय काय वाटतं त्याबद्दल,
नाही नाही, त्यांनी शासनाने मानधन वाढवलेलं आहे, 5-10 केलंय. परंतु दुसरी गोष्ट की मी शासनाला हे पण सांगते की तुम्ही फार चौकशी करा की हा कलावंत पहिल्यापासून आहे का, तुम्ही कुठला योग त्या विठाबाई नारायणगावकर यांचा जे पुरस्कार जे जातोय का नाही.
त्याचं योगदान?
काय काय लोकांना फसवेगिरी करून जातात, वशिलाबाजी करून जातात, ते जाऊ देऊ नये असं माझं मत आहे.
बरोबर.
जे जातीवंत कलावंत आहेत, जे अजून पुष्कळ म्हातारे कलावंत आहेत, पुष्कळ आहेत की त्यांना घरात देखील राहायला जागा नाही. काय काय कलावंत सपरात राहतात, काय काय कलावंत म्हशीच्या गोट्यामध्ये, बैलाच्या गोट्यामध्ये राहतात. त्या कलावंताला तुम्ही माझ्या आईचा पुरस्कार द्या ना. जे खाते पिते आहेत, मागणं पगडं सगळं चांगलं आहे, त्यांना तुम्ही पुरस्कार देताय. हा कुठला कायदा आहे? हा,
नक्कीच मंगलाताई बनसोडे यांनी गेले अनेक वर्ष, म्हणजे वयाच्या 7व्या वर्षापासून आज त्यांचं 74 वय, म्हणजे जवळजवळ 60 ते 65 वर्ष या तमाशा कलेची सेवा करतायत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी सुईत चिंतितो. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज जुन्नर.